विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावरून संतप्त अनुयायांचे आंदोलन. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्याचा तीव्र निषेध. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्यामुळे भक्तगणांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील पेण नगर परिषदेसमोरील चौकात नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी जोरदार आंदोलन केले. संतांच्या बाबतीत अनादराची भाषा वापरणे माफ होणार नाही, असा इशारा आंदोलकांनी दिला.
आपल्या संस्कृतीत असं म्हटलं जात आहे की देव बघावा तर संतांच्या संगतीत राहून आपल्याला देव पाहावाला मिळतो. हे आपल्या सर्व महाराष्ट्रीयन संप्रदायाची किंवा आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची एक विश्वास किंवा ठेव आहे की संतांच्या चरणी देव असतो. आणि अशा संतांविरुद्ध हा जो वडेट्टीवार जे काही वक्तव्य त्यांनी केले आमच्या स्वामी नरेंद्राचार्य महाराजांव्यतिरिक्त व साधू संतांविषयी, ते एकदम चुकीचं केलंय. हे असं वक्तव्य आपल्या या महाराष्ट्रात आम्ही स्वस्वरूप संप्रदाय किंवा आपला हिंदू धर्माचा जो माणूस आहे तो सहन करून घेऊन खपून घेणार नाही आहे. कारण हे वक्तव्य सर्वांसाठी क्लेशदायक आणि दुःखदायक आहे.
या आंदोलनात मोठ्या संख्येने भक्तगण सहभागी झाले होते. हातात फलक आणि पोस्टर घेत त्यांनी वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा निषेध केला. काही ठिकाणी त्यांच्या पोस्टरला काळे फासण्यात आले आणि जोड्याने मारण्यात आले. संत हे समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करतात, त्यांच्याविषयी अशा प्रकारची वक्तव्ये खपवून घेतली जाणार नाहीत, असे पेण तालुका अध्यक्ष किरण म्हात्रे आणि भक्त आकाश पाटील यांनी सांगितले.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारांनी जगद्गुरु नरेंद्राचार्यांचा जो एकेरी उल्लेख केलेला आहे त्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. आणि हा अपमान फक्त जगद्गुरु नरेंद्राचार्यांचा नाहीये तर समस्त हिंदू धर्माचा अपमान आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे सर्वजण त्याचा जाहीर निषेध करतो. विजय वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार.
जे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी हिंदू धर्माचे अखंड हिंदू धर्माचे धर्मगुरू जगद्गुरू नरेंद्र महाराज यांच्याबद्दल जो अपशब्द वापरले, ज्यांना कुठल्या त्यांच्या कार्याची माहिती नसताना, माहिती न घेता त्यांच्याबद्दल जे अपशब्द बोललेले आहेत, या वतीने आम्ही संपूर्ण आज हिंदुस्थानातील लोक आणि उत्तर रायगड जिल्हा यामध्ये सर्व भक्ती संप्रदाय या वतीने आम्ही विजय वडेट्टीवार जाहीर निषेध करीत आहोत.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की.
आंदोलकांनी बोलताना वडेट्टीवार यांनी तातडीने जाहीर माफी मागावी अशी जोरदार मागणी केली. संतांच्या अपमानासारख्या घटनांमुळे समाजात तणाव निर्माण होण्याची शक्यता असल्याने भविष्यात असे प्रकार टाळावेत असेही त्यांनी स्पष्ट केले.